amravati शहरात सध्या वाहतूक व्यवस्थेची चांगलीच कोंडी झाली आहे. रेल्वे पूल बंद असल्यामुळे आधीच शहरातील वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. त्यातच गणेशोत्सवामुळे रस्त्यावर प्रचंड गर्दी वाढली आहे. मंगळवारी संध्याकाळी रामपुरी कॅम्प परिसरात याच वाहतूक कोंडीचा अनुभव नागरिकांनी आला. अर्ध्या तास येथे वाहतूक ठप्प झाली होती, पण मदतीसाठी एकही वाहतूक पोलीस कर्मचारी पोहोचला नाही. शेवटी बस चालक, वाहक आणि काही गणेश भक्तांनी पुढाकार घेऊन ही कोंडी फोडली.
amravati शहरातील वाहतूक कोंडी ही आता रोजची समस्या बनली आहे. रेल्वे पूल बंद असल्यामुळे शहरातून बाहेर जाणाऱ्या एस टी बसेसनाही नवे मार्ग वापरावे लागत आहे. गणेशोत्सवाच्या विसर्जन मिरवणुका सुरू झाल्यामुळे रस्त्यांवर वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मंगळवारी सायंकाळी रामपुरी कॅम्प मार्गावर अशीच एक घटना घडली. दोन्ही बाजूंनी येणाऱ्या वाहनांमुळे येथे मोठी वाहतूक कोंडी झाली. अर्ध्या तासाहून अधिक काळ वाहने जागच्या जागी थांबली होती. विशेष म्हणजे या गंभीर परिस्थितीमध्ये वाहतूक पोलिसांचा एकही कर्मचारी मदतीला आला नाही. अखेर अडकलेल्या एका बसचे चालक आणि वाहक खाली उतरले. त्यांच्यासोबत काही गणेश भक्तांनीही मदतीचा हात दिला. सर्वांनी मिळून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न केले आणि त्यानंतर दोन्हीकडील वाहतूक हळूहळू पूर्ववत झाली. या वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना प्रचंड त्रास झाला.
amravati मधील वाहतूक कोंडीचा हा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत आहे. प्रशासनाने यावर तातडीने लक्ष देण्याची गरज आहे, कारण केवळ सणासुदीच्या काळातच नाही तर नियमितपणेही ही समस्या उद्भव आहे. नागरिकांना होणारा त्रास कमी करण्यासाठी तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे.